मुंबापुरी ही चारी बाजूंनी समुद्रांनी वेढलेली आहे. एखाद्या द्रोणात ठेवावी तशी मुंबई बेटावर वसलेली आहे. याच मुंबईत देशभरातून लोक येत असतात आणि राहत असतात. मात्र वाढत्या लोकसंख्येमुळे मुंबईकरांना दरवर्षी पाणी कपातीचं संकट सहन करावं लागतं. मात्र आता समुद्राचं पाणी पिण्यायोग्य करण्यासाठी एक मोठा प्रकल्प उभारला जाणार आहे. त्यासाठी मुंबई महानगरपालिकेने जोरदार तयारी केली आहे. पाहुयात कसा आहे हा प्रकल्प आणि त्याचा मुंबईकरांना कसा फायदा होणार आहे या स्पेशल रिपोर्टमधून. समुद्राचं पाणी पिण्यायोग्य होणार, मुंबईकरांचं पाणी कपातीचं टेन्शन संपणार, मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प पूर्ण होणार. मोजता येणार नाही एवढं पाणी, नजर जाईल तिथपर्यंत फक्त पाणी आणि पाणीच. वारा सुटला की किनारा ओलांडून लाटा आदळतात. समुद्राचं हे पाणी बघण्यासाठी अनेक जण महाराष्ट्रासह देशभरातून येतात. पण समुद्राच्या या पाण्याचा उपयोग फक्त आणि फक्त पाहण्यासाठी, जहाजांसाठी आणि माल वाहतुकीसाठी होतो, तोही वर्षानुवर्ष. पण आता हेच समुद्राचं खारं पाणी पिण्यायोग्य किंवा वापरण्यायोग्य होणार आहे. हो, आम्ही खरं बोलतोय. मुंबई महापालिका समुद्राचं खारं पाणी गोड करण्यासाठी मनोरी येथे निक्षारीकरण प्रकल्प उभारणार आहे. या प्रकल्पाच्या निविदेला फारसा प्रतिसाद मिळाला नसल्यानं आधी ही निविदा रद्द केली होती. मात्र सरकारने पुन्हा नव्याने निविदा काढण्याची सूचना पालिकेला केली आहे.
गेले काही वर्षापासून हा प्रकल्प मनोरी इथं सुरू व्हावा यासाठी मुंबई महानगरपालिकेचे प्रयत्न असले तरी याबाबतच्या ज्या निविदा प्रक्रिया त्या पुन्हा एकदा महानगरपालिकेला राबवाव्या लागणार आहेत. कारण या निविदा प्रक्रियेमध्ये कॉन्ट्रॅक्टर यांनी रसच दाखवला नाहीये, केवळ एकच कॉन्ट्रॅक्टर या प्रक्रियेमध्ये सहभागी झाला होता. त्यामुळे आता पुन्हा एकदा नव्याने याबाबतचे कॉन्ट्रॅक्ट काढले जाणार आहेत. मात्र आपल्या मर्जीतील कॉन्ट्रॅक्टरना कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी काही अधिकारी आणि नेते यांच्याकडून दबाव असल्या कारणाने हे कॉन्ट्रॅक्ट जात नाहीये असा आरोप विरोधकांकडून केला जातोय.
पालिका आयुक्तांसोबत झालेल्या बैठकीत केंद्रीय मंत्री गोयल यांनी या प्रकल्पाला पुन्हा गती देण्याच्या सूचना दिल्या. दरवर्षी मुंबईकरांच्या डोक्यावर पाणी कपातीचं संकट असतं. मात्र हा प्रकल्प पूर्ण झाला तर मुंबईकरांचं पाणी कपातीचं संकट कायमचं टळणार आहे. 2021 साली निक्षारीकरण प्रकल्पाची घोषणा करण्यात आली. डिसेंबर 2023 मध्ये या प्रकल्पासाठी पहिल्यांदा निविदा मागवल्या. प्रतिसाद न मिळाल्यानं ऑगस्ट 2024 पर्यंत मुदत वाढवण्यात आली. जवळपास 4,500 कोटींपेक्षा जास्त प्रकल्पाचा खर्च.
मुंबईतल्या मनोरी येथे 12,000 हेक्टरमध्ये होणार प्रकल्प. दररोज 400 दशलक्ष लिटर पाण्यावर प्रक्रिया होणार. आता या प्रकल्पावरून ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी सरकारवर टीका करत कंत्राटदारांचा मुद्दा पुढे केलाय.
L&T एक तर हाय प्रोफाईल हे आहे, त्यांना जर वेगळ्या पद्धतीने घेतलं तर L&T का टिकेल?
मोठी कंपनी आहे,
आपण तर L&Tला दिलं होतं.
बरोबर.
नंतर DRM Versova तो का गेला हा प्रश्न तुम्हीच उत्तर दिली पाहिजे. म्हणून सांगता STP आम्ही घेतले, आम्ही ते येणार मुंबईत परत आणि आम्ही ते पूर्णत्वास नेणार.
समुद्रातील पाणी निक्षारीकरण करण्याचा प्रकल्प पूर्ण झाल्यास त्याचा मोठा फायदा मुंबईकरांना होईल. दरवर्षी पाणी कपातीची टांगती तलवार मुंबईकरांवर राहणार नाही. तसेच भविष्यात मुंबईची लोकसंख्या वाढली तर पाण्याची टंचाई भासणार नाही. त्यामुळे राजकारणाच्या लाटा बाजूला सारून समुद्राचं पाणी गोड करण्याचा प्रकल्प पूर्ण होण्याची गरज आहे.
आरोप प्रत्यारोपाच्या फेरीमध्ये हे प्रकल्प कुठेतरी रखडलेला असलेलाच पाहायला मिळते. कॅमेरामन रोहित सोबत उमेश करंजकर, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.